नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यामध्ये शेतीच्या पोट हिश्श्यावरून बरेचसे वाद असतात. काही धुऱ्या बांध धुऱ्याहून वाद असतात किंवा भावा भामा भावामध्ये जमीन वाटणीवरून वाद होत असतात. त्यामध्ये कोणाला कमी आली जमीन, कोणाला जास्त आली जमीन, असे काही वाद असतात. त्यामध्ये काही शेतकरी असे असतात की धुरा फोडणारे असतात काही काही शहाणे, आणि हे धुरे फोडणारे एकूण एकाचे शेजाऱ्याचे धुरे फोडतात, त्यामुळे वाद निर्माण होतात. त्यानंतर काही काही वाद असे असतात की शेतातल्या रस्त्यावरून जाऊ दिले जात नाही म्हणून शेत रस्त्याचे वाद असतात. आणि जे जमिनीचे वाद असतात या वाद संदर्भामध्ये बरीचशी प्रकरणं ही तहसील कार्यालयात अर्जबाजारी झालेली असते, भूमी अभिलेख कार्यालयामध्ये सुद्धा अर्जबाजारी झालेली असते. मात्र बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की या जमिनीच्या वादामध्ये तहसील कार्यालयातील कर्मचारी असो, मंडल कार्य अधिकारी असो किंवा तहसीलदार असो, हे हे प्रकरण लवकर निपटीत नाहीत, लवकर त्याची छाननी करीत नाहीत आणि यामुळे शेतकऱ्यामध्ये वाद होत असतात. आता काही शेतकऱ्यांना जमिनीची मोजणी करावी लागते आणि बऱ्याच शेतकऱ्याला वाटतं की आता मोजणी करून घ्या, ज्याची त्याच्या हिश्श्याला ज्याची जेवढी असेल त्याची तेवढी त्याला जाईल, आणि ते शेतकरी मग भूमी अभिलेख कार्यालयात जातात, तिथं अर्ज देतात, मात्र तिथेही वेळ काऊफाना होतो आणि त्या शेतकऱ्याचे जे काही वाद होत असतात यावर लक्ष दिले जात नाही, असं बरेचसे शेतकरी कमेंट करत असतात. कारण या कार्यालयामध्ये लवकर कामं होत नाहीत असं जवळपास बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं आहे. मग ते तहसील कार्यालय असो का भूमी अभिलेख असो, म्हणजे महसुली संदर्भात जे शेतीचे कामं असतील तर हे पेंडिंगच पडलेले असतात. काही काही शेतकरी तर म्हणतात आम्ही जमिनीचे अर्ज दिले, याला पंधरा वर्ष झाले, वीस वर्ष झाले. काहीचे गट नंबरचे वाद असतील, काहीचे पोट हिस्सेचे वाद आहेत, म्हणजे जमीन वाटणी झाली त्याच गटामध्ये वेगवेगळे हिस्से करण्यात आले, मग तिथं कुठं जमीन जास्त आहे, कुठं कमी जमीन आहे, नकाशा बघितला भूमी अभिलेखचा तर नकाशात वेगळीच दाखवतंय. अशा प्रकारचे शेतकऱ्यामध्ये बऱ्याच प्रमाणात वाद असतात आणि हे वाद तहसील कार्यालय असेल, भूमी अभिलेख असेल आणि जास्तच वाढले ते कोर्ट कचेरीपर्यंत सुद्धा गेलेले आहेत. आणि यामुळे एक तर होतंय काय, त्या शेतकऱ्यांची मानसिक स्थिती खच्चीकरण होऊन जाते, त्या शेतीमध्ये त्यांचं नुकसानही होतंय, कारण हे प्रकरण निपटीत बसायचं का ते शेतीत काम करायचं, यामुळे शेतीतला तो जो काही उत्पन्न माल होतो तो असे हे कुटाणे करण्यातच बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान होत असतं. मात्र आता यापुढे शेतकरी मित्रांनो, ज्या काही पोट हिस्सेच्या जमिनी आहेत, बरेचसे सर्वे नंबर असे आहेत, गट नंबर असे आहेत की त्यामध्ये पोट हिस्से झाले आहेत. मग या पोट हिस्स्या संदर्भात जे जमिनीचा नकाशा वेगळाच, गट नंबर वेगळाच, असे काही जे प्रकार होतात तर त्यामुळे पुन्हा जास्तीचे वाद होतात. मात्र आता यापुढे तसे वाद होणार नाहीत, कारण महसूल भूमी अभिलेख विभागानं यापुढे महाराष्ट्र राज्यातील अठरा तालुक्यामध्ये जे काही गट नंबर सर्वे नंबर आहेत पोट हिस्सेचे त्यांची मोजणी करून त्यांचे व्यवस्थित नकाशे तयार करून त्यांचे गट नंबर सहित, म्हणजे ज्याची जे ज्या गट नंबरमध्ये जेवढी जमीन आहे तेवढाच त्याचा नकाशा अशी एक मोहीम राबवण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्यामध्ये जवळपास चार लाख सत्याहत्तर हजार सातशे चौऱ्याऐंशी सर्वे क्रमांकाची यामध्ये निवड केली आहे आणि त्याची मोजणी करण्यात येणार आहे. आणि मोजणी केल्याच्या नंतर त्याची पोट हिस्सेची जी काही जमीन आहे त्याचा नकाशा आणि गट नंबर हे सगळं व्यवस्थित केलं जाणार आहे. आणि त्यामुळे बऱ्याच प्रमाणात असे वाद होण्यासाठी गोष्टी घडत असतात, तर त्या गोष्टी यापुढे घडणार नाहीत, कारण ज्याची जमीन त्याचा नकाशा व्यवस्थित सगळा असल्यावर वाद होण्याचं कारण होणार नाही. पण बरेचसे शेतकरी हे खोडसाळ असतात, धुरे कोरण्याचं काम करतात आणि धुरे कोरल्यामुळं किंवा इकडला धुरा तिकडं सरकल्यामुळं हे वाद निर्माण होत असतात. पण त्या यापुढे असे वाद होऊ नये म्हणून शासनाने अठरा तालुक्यामध्ये हा प्रारूप प्रकल्प राबवण्याचं ठरवलेलं आहे. आणि हे अठरा तालुक्यातले जे काही सर्वे गट नंबर असतील हे व्यवस्थित झाल्यानंतर हे पूर्ण महाराष्ट्रात सुद्धा मोजणी होऊ शकते. त्यामुळे ही जमीन मोजणी होणं गरजेचं आहे आणि यामुळे हे वाद होणार नाहीत अशीच आशा आपण करूया. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.